या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण नाशिक येथून. नाशिक येथे आयोजित एन ओ जी एस कॉन्फरन्समध्ये डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय यांनी लॅप्रोस्कॉपी विषयावर प्रगल्भ मार्गदर्शन केले. नाशिक येथे दिनांक सहा आणि सात डिसेंबर रोजी स्त्रीरोग तज्ज्ञांसाठी कॉन्फरन्सचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये येवल्यातील प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय यांना प्रमुख वक्ता म्हणून निमंत्रित करण्यात आले होते. या कॉन्फरन्सचे आयोजन डॉक्टर वर्षा वस्ते, डॉक्टर वासंती लाड, डॉक्टर कविता गाडेकर, डॉक्टर गौरी पिंपरीकर यांनी केले होते. गेल्या पंधरा वर्षातील प्रलु प्रगल्भ अनुभव डॉक्टर छत्री यांनी नवोदित डॉक्टरांपुढे मांडला. या कॉन्फरन्ससाठी देशभरातून तीनशे स्त्रीरोगतज्ञ दाखल झाले होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे सिद्धी स्किन हेअर कॉस्मेटिक क्लिनिक व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचा रोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.